छत्रपती शिवाजी महाराज की। नमस्कार मंडळी, आज आपण चाललोय आपल्या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरामध्ये आणि हा आपला आजचा ब्लॉग आपण कॅमेऱ्यामध्ये शूट करतोय फायनली. आणि इथून पुढचे सर्व ब्लॉग कॅमेऱ्यामधलेच असतील, तर तुम्हाला क्वालिटीमध्ये काय कॉम्प्रोमाइज नाही होणार, एकदम बेस्ट क्वालिटी भेटेल. तर आता आम्ही निघतोय, इकडे सामान ठेवलं आहे, कॅमेऱ्याची बॅग वगैरे सगळं. आज आपण ही गाडी घेऊन चाललोय अर्टिगा, कारण 7 माणसं होती आपली, सगळे रेडी झाले. महाराजांच्या मंदिरात जायचं बोललं तर सगळे रेडी झाले.
फक्त इथून 10 तर 10 पाहिजे.
काय आलं मामा?
अरे 10 रुपयात मी कामाला जाऊ शकतो बा.
चला सोडतो तुम्हाला कामोठाला.
नाही नाही, नको मला, मी बसनं जातो.
तुम्हाला 90 प्यायला पाहिजेत पैसे.
हे घ्या, हे घ्या दादा.
10 रुपये नाही, खरं सांगा, खरं सांगा.
आले का 10 रुपये?
खरं माझ्या शपथ,
हो नका, माझी शपथ नका, माझी या तरुणची का तुम्ही 90 नाही
माझी शपथ. त्याने 25 रुपयाची घ्या.
फक्त भाषेची
पिया पिया.
तो 10 रुपये घेतो.
शपथ नाही, भाषेची शपथ मामाकडे कवाच येत नाही.
चालेल चालेल, चला चला, तुमचा प्रवास सुखाचा हो.
ट्रेनने जावा, ट्रेनने. सावकाश सावकाश जावा, सावकाश.
2 वाजता निघालेलो घरातून आणि एक्झॅक्ट 3:40 झालेत, तरी अजून आम्ही कळव्याच्या ब्रिजवरतीच आहे आणि भरपूर ट्रॅफिक आहे इकडे. अजून भिवंडी रोडला पण नाही लागलं. 2 तास ट्रॅफिक नंतर आता आम्ही निघालोय. मित्रांनो, जर तुम्ही यायचा विचार करत असाल भिवंडी साईड कल्याणला, तर एकतर सकाळी सकाळी निघत जावा, नाहीतर एकदम रात्री निघत जावा, आणि नाहीतर सरळ सोपा ट्रेनने जात जावा. आता थोडा मोकळं झालंय. ॲक्च्युली रस्त्यावाल्यांची चुकी आहे, काम चालू आहे, मध्येच मध्येच खड्डे आहे, मध्येच एक दगड आहे. आता तर मोकळा रस्ता भेटलाय, पण जातानाचं ट्रॅफिक बघून भीती वाटते. अजून आम्हाला इकडून आहे एक तरी 30 किलोमीटर लांब आहे.
भिवंडी नाशिक रोडवरनं आपण आलो, त्यानंतर मग तिकडे साईडला करिझमा धाबा आणि साई धाबा लागेल, तर तिकडून तुम्हाला युटर्न घ्यायचा आहे. युटर्न घेतल्यानंतर पुन्हा एक 800 मीटर आतमध्ये रोड जातो आणि मग परत एक राईट आहे. जर तुम्ही बाय रोड येणार असाल तर मॅपच टाका. साईडला पाईपलाईन आहे पूर्ण. रस्ता तर खराब दिसतोय भरपूर, बघू आता आपण टाकून आत.
म्हणून एवढा वेळ लागतो. 36 मिनिटं दाखवले.
तर फायनली आता आपण पोहोचलो आहे.
क्या बोल रहे हैं आप? वीडियो शूट नहीं कर सकते?
गाडी पार्क करणार आहे आणि खूप उत्सुकता लागली आहे, आतुरता लागली आहे मनाला की मंदिरात जायचंय, बघायचंय.
चल ना, उतर ना.
वेळ आम्ही ट्रॅव्हल केलंय, 2 वाजता निघालेलो घरातून आणि आता वाजले 5.
10.
भजीचा वास आला.
भजीचा वास आलेला आहे अशा प्रकारे स्वप्नीलला. आज स्वप्नीलचं पोट भरलेलं आहे.
आणि भूक लागली आम्हाला भरपूर.
आज
आम्हाला भरपूर भूक लागली.
तरी पण भजी खायचं बोलतो.
स्वप्नीलला भूक नाही लागली पण तो खाईल थोडं.
थोडं खाई.
खोल बाबा, हे पहिला पाय गेले इकडे.
तर आता आम्ही पोहोचलोय. तुम्हाला एक फक्त अशी एक झलक दाखवतो. हे बघ, जबरदस्त जबरदस्त वाटतंय. तुम्ही बघू शकता ही पूर्ण पार्किंगची सोय आहे. त्या साईडला पण म्हणजे खूप मोठी आहे, निदान 100-150 गाड्या तर आरामात.
तर मित्रांनो, इथं आल्या आल्या पहिला आम्हाला इकडे जायचंय, कारण सगळ्यांना हे आलेलं आहे जोरात, कधीपासून आलेलं आहे जोरात.
कुठे जायचंय?
शुभमला तर खूप जोरात आलेला आहे बघा.
पळून गेलाय.
आमचा व्लॉगर पळून गेलेला आहे बघा. दाखवा तिकडे जरा, दाखवा.
तर तुम्ही मागे बघताय माझ्या, हे पूर्ण डेव्हलप होतं आहे अजून, हा एरिया पूर्ण डेव्हलप करतील. I think पार्किंगसाठीच असेल. आणि मागे हे मंदिर दिसतंय बघतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. आणि याचा एंट्री गेट बघूनच एवढं एवढं भारी वाटतंय. तुम्ही मागे बघू शकता त्याचा गेट वगैरे म्हणजे एकदम एकदम रिअलिस्टिक आहे आणि खूप सुंदर बांधलं आहे. हे मराडेपाडामध्ये आहे, मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे.
आपण आज चाललोय आता. आम्ही खूप दिवसापासून विचार करतो इकडे यायचा, पण काही योगच येत नव्हता. आणि आज नेमका अनप्लॅन होतं हे पण ॲक्च्युली अचानक निघालो. सगळे घरी होते तर ठरलं की आपण जाऊया. बघा मागे मंदिर दिसते. वरती चाललो आता आपण, तर आधी पाया पडून घेऊ आणि मग त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आजूबाजूचं सगळं मंदिराचा परिसर वगैरे. मंदिरात आहे आणि मंदिरामध्ये एवढं प्रसन्न वाटतंय. खूप छान मंदिर आहे, खूप म्हणजे खूप छान मंदिर आहे. ते माझ्या मागे बघू शकता, पण मागे माझ्या वरती बघू शकता तुम्ही, पूर्ण नक्षीदार काम केलं आहे, झुंबर लावलेले आहेत. खूप प्रसन्न वातावरण आहे इकडे. चारी बाजूने महाराजांबद्दल माहिती दिलेली आहे. आणि हे बघा, तर मित्रांनो, मला या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य सांगूशी वाटतं की या मंदिरामध्ये महाराजांचे जे शस्त्र आहेत त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे आणि त्याचे तुम्हाला मी दाखवतो की काय काय आहे, कसं आहे. मी वरती चढतोय, इकडे बघू शकता तुम्ही, प्रॉपर किल्ल्यासारखंच स्ट्रक्चर आहे. इकडे वरती चढताना पूर्ण फील येतं की आपण कोणत्या तरी किल्ल्यात चढतोय.
पाऊस पडतो म्हणून सगळेजण खाली पळालेत. आता मी आणि सूरज दोघंच वरती आहे. एकदम मस्त, एकदम मस्त क्लायमेट आहे, एकदम छान क्लायमेट आहे. तर की आपण महाराष्ट्रात राहतो, तर माझं असं म्हणणं आहे, माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे तुमच्यासाठी, माझ्या मराठी बांधवांसाठी किंवा जे काही शिवप्रेमी आहेत, आपल्या राजांबद्दल ज्यांना आदर आहे, तर महाराष्ट्रातलं हे आपलं पहिलं मंदिर आहे. तर तुम्ही नक्की तुमच्या फॅमिलीसोबत येऊन इकडे व्हिजिट करा. इकडे महाराजांचा मंदिर अनुभवा, खूप छान आहे, खूप एकदम प्रसन्न वाटतं इकडे आल्यावरती. आता स्वतःही माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये फॅमिलीला घेऊन येणार आहे इकडे आणि इकडे दाखवणार आहे. आणि येणाऱ्या पिढीसाठी तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही, की त्यांना कळेल, महत्त्व कळेल. तर मी तुम्हाला विनंती करतो या गोष्टीची की नक्की या, नक्की पहा, नक्की भेट द्या. मी आधी पण एका मंदिरात गेलेलो, पण तिकडे काय व्लॉग नाही काढायला जमलं. ते आपल्या आंध्र प्रदेशमध्ये श्री सैलम या ठिकाणी आहे. तर ते पण मंदिर खूप छान आहे आणि हे तर एकदम बेस्ट आहे. मी आलो ना तेव्हापासून फक्त मंदिराकडेच बघतोय, जास्त शूट असं म्हणजे इच्छाच होत नाहीये. का तर आपण आलोय, आता व्लॉग तर मला टाकावं लागणार आहे. इकडे असं वाटतंय की निवांत बसा. I think हाच टाइम बेस्ट इकडे यायचा. आणि मी सजेस्ट करेन की तुम्ही वीकडेजलाच या इकडे, कारण वीकेंडला भरपूर गर्दी असते. पावसाळ्यामध्ये आजूबाजूला बघू शकता पूर्ण ग्रीनरी आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण ग्रीनरी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय! धर्मवीर संभाजी महाराज की
जय. तर मित्रांनो, आता आपण पूर्ण मंदिर फिरलोय, महाराजांच्या पाया पडलो आणि आता आपण बाहेर आलोय मंदिराच्या. तर हा एक्सपिरियन्स खूप छान होता आणि मंदिराच्या आतमध्ये बाहेर आजूबाजूचा परिसर खूप प्रसन्न वातावरण आहे. प्रत्येक गोष्ट अशी बनवली आहे की ती रिअलिस्टिकच वाटते. Thank you, thank you. तर मला फक्त कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटत आहेत आणि अशा मंदिरांचे किंवा डेली कोणते व्लॉग पोस्ट केले पाहिजेत, कोणते व्हिडिओज टाकले पाहिजेत, तुम्हाला काय बघायला आवडतं, तर ते आम्ही आता पुढच्या व्हिडिओमधून प्रयत्न करू. आणि मंदिराच्या बाजूलाच इकडे खाण्यासाठी उपाहारगृह आहेत, छोटे मोठे, तर तुम्ही इकडे कुठेही खाऊ शकता. आता आम्ही वडापाव खातोय आणि इकडे सगळं भेटतं, सगळं म्हणजे सगळे नाश्त्याचे हे भेटतात, डिशेस भेटतात.
चालतंय ना.
उसको काही प्रॉब्लेम नाही आहे आणि त्याला तुला लय प्रॉब्लेम आहे.
आज तर टाक भेंडी गेले एवढं.
तेरे को तेला.
मला काय झालं माहिती शुभम, तू माझ्याकडे दिला तर तू फोटो काढताना
तर आता आम्ही गरम गरम वडापाव खाणार आहोत. तुम्ही
आणि मी चालू केला, मला नंतर समजलं.
मी एकटाच एवढे वडापाव खाईल बोल, एकटाच एवढे वडापाव.
आनंद घ्या वडापावचे. सॉरी, मी डाईटवर.
एक काढले वडापाव घे अजून.
एक नंबर वडापाव आहे, खरं सांगतो. हा खाणार नव्हता तरी खाल्ले, 3 खाल्ले त्यांनी. आता हा नाही नाही बोल, नाही नाही बोलून खातो.
स्वतःने चार खाल्ले, आम्ही किती खाल्ले.
काय बोलायचं तरुण तुला याच्यात?
पाव चांगला लागल्यामुळे डाएट मोडले त्याने.
वड वड नाही, खरंच खूप टेस्टी आहेत. बघा या काकांनी बनवला. काकी एक नंबर वडापाव झाला, एक नंबर,
चटणी आहे का अजून
जबरदस्त.
काकी को तेरे से पहले पता है
त्यांच्याकडे? आहे का चटणी?
आणि हे भजी आम्ही इकडून आणलेत बाजूच्या कॅन्टीन मधून.
वड़ा पाव अच्छा रहता है.
हे सगळे एकच आहेत. हे बघा,
हे गाणं कोणतं लागलं सगळे? आणि सगळे आले ना इकडे.
कौन सा भी डाल सकता है.
तुम्ही बघितलं का बापूला खाताना वडापाव?
चौथा आहे माझा.
पाचवा आहे ह्याचा, पाचवा.
आणि 8 खाल्लेत, सांगत नाही कोणाला, जाऊ द्या. हे असे पाव घ्यायचे, असे चटणीमध्ये डुबवायचे.
हे सगळं ब्लॉगवर टाकशील तर मारतील लोक येऊन तुला.
का
पैसे वाटत येते काय?
तुझा संपला का?
नाही नाही बोलत.
सोलमेट कनेक्शन.
नाही नाही बोलत.
एक एक खा रे बाबा, एक एक खा.
नाही रे, वो खाएगा खाली.
विषय आहे का माझा आताशी पहिला वडापाव. तर आता 7 वाजलेत आणि आम्ही इथून निघालोय.